मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण स्क्रीनवर बघित असतील, आज माझ्या व्हिडिओचं जे हेडिंग आहे ते आहे दीड वर्षापूर्वी घोषणा झालेली शिक्षक भरती आता अंतिम टप्प्यात. मी मुद्दामून ही एक आजच्या या व्हिडिओला एक हेडिंग दिलेलं आहे त्याला, आणि ते हेडिंग असं दिलेलं आहे की खरोखरच ही दीड वर्षापूर्वी जी घोषणा केलेली शिक्षक भरती होती ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आणि याचं जर खरं श्रेय द्यायचं असेल तुम्हाला तर ते आपल्या शिक्षण आयुक्त साहेब जे सूरज मांढरे आहेत त्यांना आपण द्यायला पाहिजे. त्याचं कारणच मित्र असं आहे की या शिक्षक भरतीला भरपूर अडथळे आलेले आहेत आणि ते अडथळे पार करत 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 ही शिक्षक भरती आता अंतिम टप्पा गाठत आहे. कारण काय, तर अडथळे कोणते आले तर बिंदू नामावलीपासून. पहिलं ऑब्जेक्शन तर बिंदू नामावलीवर आलेलं आहे. मग यांनी आयुक्त साहेबांनी काय केलं की बिंदू नामावलीवर ऑब्जेक्शन आहे ना, तर मग त्यांनी त्याच्यामधले दहा टक्के पद राखून ठेवले. आता दहा टक्के पद राखून ठेवले म्हणजेच काय, तर शिक्षक भरती एकूण जे रिक्त पद आहेत ते सुद्धा आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. एकूण रिक्त पद किती आहेत जिल्हा परिषद आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये, आणि त्याच्यापैकी किती पद भरले जाणार आहेत आणि त्याचे पसंतीक्रम केव्हापासून सुरू होत आहेत आणि ही भरती कशा प्रकारे होणार आहे, हे सगळं आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत मित्र बघावा लागणार आहे. आणि दुसरं महत्वाचं एक आहे, हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे आम्ही जे व्हिडिओ नवनवीन बनवतो ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पोहोचतील. तर मी आता माझ्या मुद्द्याकडे येतो, कारण मी आज महत्वाचा मुद्दा हाती घेतलेला आहे आणि म्हणूनच मी आजच्या या व्हिडिओला हेडिंग सुद्धा दिलेलं आहे की दीड वर्षापूर्वी जी घोषणा झालेली शिक्षक भरती आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हा आम्हा सर्वांनाच आता आनंद आनंदाचा एक क्षण आलेला आहे. मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलं की पहिला अडथळा, कारण भरपूर अडथळे या शिक्षक भरतीला आले, पहिला अडथळा आला होता तो बिंदू नामावलीचा आलेला आहे. मग बिंदू नामावलीच्या अडथळ्यातून त्यांनी मार्ग काढला की जी अस्सी टक्के भरती होत होती ती आता आम्ही सत्तर टक्के करतो. हा एक अडथळा होता.
मग अस्सी टक्क्याची भरती ही सत्तर टक्क्यावर आली. सत्तर टक्क्यावर कुठं आली तर जिल्हा परिषदमध्ये आलेली आहे. म्हणजे ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, नगर परिषदच्या शाळा आणि महानगरपालिकांच्या शाळा याच्यामध्ये एकूण रिक्त पदाच्या सत्तर टक्के भरती करण्यात येणार आहे. पण ज्या काही खाजगी व्यवस्थापनांच्या शाळा आहेत त्यामध्ये एकूण जे रिक्त पद आहेत त्याच्या अस्सी टक्के भरती करण्यात येणार आहे. हे सुद्धा महत्वाचं आहे, लक्षात घ्या. खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये अस्सी टक्के भरती करण्यात येणार आहे आणि ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत याच्यामध्ये सत्तर टक्के भरती करण्यात येणार आहे. सत्तर टक्के का? हा दहा टक्क्याचा फरक मी तुम्हाला सांगितलं की जिल्हा परिषद शाळांची जी बिंदू नामावली आहे त्या बिंदू नामावलीमुळे तिथल्या दहा टक्के ज्या जागा आहेत त्या रिझर्व्ह त्यांनी ठेवलेल्या आहेत. हा एक अडथळा त्यांनी पार केला, त्याच्यावर त्यांनी दहा टक्क्याचं एक हे काढलं. त्यानंतर आणखी एक तेवीसला जी आर काढलं, तुम्हाला माहितच आहे, तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जी आर काढला आणि तो होता साधन व्यक्तीचा. त्यामुळेही या शिक्षक भरतीवर फार मोठी ओरड झालेली आहे, त्याच्यावर ऑब्जेक्शन्स आलेले आहेत. त्यात सुद्धा शिक्षण आयुक्त साहेबांनी एक मधला मार्ग काढला, तो म्हणजे साधन व्यक्तीच्या ज्या जागा आहेत त्या सुद्धा त्यांनी आता राखून ठेवलेल्या आहेत. आता फक्त सेमी इंग्रजीच्याच जागा येतील, साधन व्यक्तीच्या जागा या भरतीमध्ये येणार नाहीत. त्या त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की त्या मुख्याधिकारी हे जेव्हा त्यांची भरती, त्यांची जी हे आहे ऍड आहे, त्याला आपण जाहिरात म्हणतो, ते अपलोड करतील तेव्हा साधन व्यक्तीच्या जागा त्यांना राखून ठेवण्याच्या राखून ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्यांना ती पहिली जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये सुद्धा बदल करावा लागला. हा एक दुसरा त्याच्यामधला भाग अडथळा एक होता. आणि तिसरा अडथळा मित्र हो, तिसराही अडथळा आहे तो मेजर आहे. त्याच्यावरही आयुक्त साहेबांनी एक फार मोठा रामबाण उपाय काढलेला आहे, तो म्हणजे जे अतिरिक्त शिक्षक आहेत. जिल्हा परिषदमध्ये अतिरिक्त शिक्षक बसलेले आहेत, परंतु खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये अतिरिक्त शिक्षकांचा आजही प्रश्न निर्माण झालेला आहे, अजूनही आहे. मग आता त्यांनी याच्यावर काय उपाय काढला, तर समजा एखादा शिक्षक अतिरिक्त आहे आणि त्याला दुसऱ्या खाजगी व्यवस्थापनामध्ये जर पाठवलं असेल आणि त्यांनी जर त्याला जॉईन केलं नसेल तर मग काय? कारण बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे. तुम्हाला माहित असेल की जेव्हा अतिरिक्त शिक्षक बसवले जातात तेव्हा त्याची जी ऑर्डर असते ते एज्युकेशन ऑफिसरची असते आणि ती ऑर्डर बरेचसे शिक्षण शिक्षण संस्था चालक फॉलो करत नाहीत, कारण त्यांचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांना ते सांगतात त्यांना जॉईन तुम्ही करू नका. हाही एक याच्यामध्ये प्रकार आहे. म्हणून त्यांनी आता याच्यावर सुद्धा एक रामबाण उपाय असा काढला की ज्या शैक्षणिक संस्थांनी अतिरिक्त शिक्षकांना जॉईन केलेलं नाही त्यांचं एक पद राखून ठेवलं.
म्हणजे जर समजा एकूण त्यांची जर चौदा पदाची जाहिरात असेल तर त्यांची तेराच पदाची जाहिरात शिक्षणाधिकाऱ्यांना मान्य करण्याचं सांगितलेलं आहे. एक पद त्यांचं कमी करून टाका आणि नंतर मग ही भरती प्रक्रिया झाल्यानंतर अतिरिक्त शिक्षकांचा पुन्हा विचार केला जाणार आहे. ते जे एक एक पद आहे रिक्त त्याच्यावर त्यांना पुन्हा पाठवलं जाणार आहे. नाहीतर ते जर रिक्त पदापासून जे अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांना त्यांच्या भरतीच्या मागे जर आता लागले असते तर ही भरती पुन्हा आचारसंहितेच्या कचाट्यामध्ये आली असती आणि फसून गेली असती. म्हणजे आणखी आपले पाच सहा महिने पुन्हा लेट झालं असतं. पण तसं त्यांना करायचं नाही. त्यांनी पक्का एक हे बांधलेलं आहे की मला हे कोणत्याही हलतीत इन एनी how conditions म्हणजे कुठल्याही कंडिशन्स मध्ये त्यांना ही भरती जी आहे ही आचारसंहितेच्या पूर्वी करायची आहे. आणि जे जे काही समजा शिक्षक उमेदवार आहेत जे याच्यामध्ये आता सिलेक्ट होतील त्यांना फेब्रुवारीच्या लास्ट वीकच्या अगोदर त्यांना जॉईन करून घ्यायचं आहे. हे आता बिलकुल म्हणजे स्पष्ट झालेलं आहे. मग आता आजच्या व्हिडिओमध्ये नवीन काय आहे? आजच्या व्हिडिओमध्ये मित्र नवीन हे आहे की आपण एकूण शाळा ज्या आहेत त्या किती, त्याच्यामध्ये एकूण रिक्त पदं किती, किती पदं भरले जाणार आहेत आणि ते पद भरण्याची पद्धत काय राहणार आहे याविषयी आपल्याला डिस्कस आजच्या व्हिडिओमध्ये करायचं आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी त्याला पुनश्च एकदा सांगतो तुम्हाला, हेडिंग दिलेलं आहे, दीड वर्षापूर्वी घोषणा झालेली शिक्षक भरती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता पुढे काय त्यांनी म्हटलंय बघा, राज्यातील सव्वा लाख शाळांमध्ये जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये एक लाख पंचवीस हजार शाळा आहेत आणि ह्या ज्या शाळा आहेत एक लाख पंचवीस हजार ह्या एक ते बाराच्या शाळा आहेत मित्र. आणि याच्यामध्ये एक लाख पंचवीस हजार शाळांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा अधिक खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत. अशा टोटल एक लाख पंचवीस हजार शाळांचं त्यांच्याकडे एक म्हणजे जो डेटा आहे तो डेटा आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जो डेटा आहे म्हणजे एकूण शाळा किती आहेत तर एक लाख पंचवीस हजार आहेत. त्याच्यामध्ये खाज जिल्हा परिषदच्या आहेत, जिल्हा परिषदच्या आहेत, त्याच्यानंतर नगर परिषदच्या आहेत, त्याच्यानंतर महानगरपालिकांच्या आहेत आणि खाजगी व्यवस्थापनाच्या आहेत. खाजगी व्यवस्थापनामध्ये शंभर टक्के अनुदानावरच्या आहेत, टप्पा अनुदानावरच्या आहेत आणि अनुदानास पात्र असणाऱ्या शाळा आहेत. अशा एक लाख पंचवीस हजार शाळा आहेत. आणि या एक लाख पंचवीस हजार शाळांमध्ये एकूण रिक्त पदं किती आहेत तर तो सुद्धा डेटा आता समोर आलेला आहे. एकूण रिक्त पदं आहेत सदुसष्ट हजार रिक्त पदं आहेत एकूण. आणि या सदुसष्ट हजार रिक्त पदापैकी बघा इथं दिलेले आहे, पण सदुसष्ट हजारापर्यंत शिक्षकांची कमी आहे, म्हणजे सदुसष्ट हजार रिक्त पदं आहेत.
तरी देखील या टप्प्यात बावीस हजार पदांची भरती होणार आहे. म्हणजे त्यांनी कसं केलं कॅल्क्युलेशन, तर हे सदुसष्ट हजाराच्या अगोदर अस्सी टक्के काढले आणि अस्सी टक्क्यातल्या काही जिल्हा परिषदच्या आहेत त्या दहा टक्के ज्या आहेत त्या बिंदू नामावली तुमच्यासाठी राखून ठेवलेल्या आहेत, म्हणजे सत्तर टक्केच भरल्या जाणार आहेत आणि खाजगी व्यवस्थापनाच्या अस्सी टक्के भरल्या जातील. आणि सध्या ज्या खाजगी व्यवस्थापन अधिक तुमचं हे जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था यांनी ज्या जाहिराती अपलोड केलेल्या आहेत त्या जाहिरातीमध्ये जे काही रिक्त पदांचा एकूण आकडा लावला तर जवळपास या बावीस हजार जागा रिक्त आहेत मित्र. म्हणजे आता ही पहिल्या टप्प्यामधली भरती बावीस हजार जागांची होणार आहे. म्हणजेच बावीस हजार लोकांना ऑर्डर मिळून फेब्रुवारीच्या हा जो लास्ट वीक आहे त्यामध्ये जॉईंट व्हायचं आहे. कारण तुम्हाला वेळ सुद्धा आता ते पसंतीक्रम देण्यासाठी कमी देणार आहेत. तुम्हाला वेळ मिळणार आहे फक्त सहा ते सात दिवसाचा. या सहा ते सात दिवसात तुम्हाला पूर्ण प्रक्रिया पूर्ण करायची आहे, जाहिरात पाहायची आहे. जाहिराती पाहिल्यानंतर तुम्हाला त्याचे पसंतीक्रम द्यायचे आहेत. जाहिराती पाहून तुम्हाला कच्चं काम करायचं आहे की कुठल्याला मला पहिला प्रथम क्रमांक द्यायचा आहे, कुठल्याला दुसरा द्यायचा आहे, कुठल्याला तिसरा द्यायचा आहे. हे सगळं मित्र तुम्हाला तुमच्या टॅटच्या गुणानुसार म्हणजे काही गुण आहेत त्याच्यानुसार तुम्हाला ठरवायचं आहे. बघा, राज्यातील सव्वा लाख शाळांमध्ये जिल्हा परिषदसह खाजगी अनुदानित शाळा सदुसष्ट हजारापर्यंत शिक्षक कमी आहेत, तरी देखील या टप्प्यात बावीस हजार पदांची भरती होईल. त्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये एकूण रिक्त पदांपैकी सत्तर टक्के तर खाजगी अनुदानित शाळांमध्ये अस्सी टक्के पदभरतीस मान्यता देण्यात आलेली आहे. मित्र, याची मान्यता सुद्धा आता मिळालेली आहे. जिल्हा परिषदमध्ये ज्या काही एकूण जागा रिक्त आहेत त्याच्या सत्तर टक्के आणि खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये अस्सी टक्के आता पदभरती होणार आहे. आणि या पदभरतीचं कॅल्क्युलेशन ज्या काही जाहिरात यांनी अपलोड केल्या त्यानुसार केलं तर बावीस हजार पदांची आता भरती पहिल्या टप्प्यामध्ये होणार आहे. पुढे त्यांनी असं सांगितलं आहे की खाजगी अनुदानित खाजगी अनुदानित सह जिल्हा परिषदच्या शाळांमधील पदभरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच होत आहे. ज्या काही खाजगी अनुदानित शिक्षण संस्था आहेत त्या आणि जिल्हा परिषद या दोघांमधली ही भरती आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि त्याचा त्यांनी फॉर्म्युला सुद्धा ठरवलेला आहे की कशा प्रकारे ही भरती ते करणार आहेत. खाजगी शाळांना एका रिक्त जागेसाठी तीन उमेदवारांची मुलाखत घ्यावी लागणार आहे. ज्या काही खाजगी व्यवस्थापनांच्या शाळा आहेत त्यांना एका रिक्त जागेसाठी तीन उमेदवार पाठवल्या जातील. टॅटच्या गुणवत्तेनुसार त्यांना थर्टी गुण दिलेले आहेत आणि त्या थर्टी गुणची विभागणी फिफ्टीन गुण पर्सनल इंटरव्ह्यूला आहेत आणि फिफ्टीन मार्क्स त्यांच्या अध्यापन कौशल्याला आहेत.
नंतर पुढे त्यांनी असं दिलेलं आहे की जिल्हा परिषदच्या शाळांवरील शिक्षकांची निवड गुणवत्तेनुसार थेट होणार आहे. जे काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्याच्यामधल्या शिक्षकांची जी निवड आहे ते आता गुणवत्तेनुसार थेट होणार आहे. म्हणजे त्यांची जी टॅटची गुणवत्ता आहे ती पाहिल्या जाईल आणि त्याच्यानुसार त्यांची थेट नेमणूक केल्या जाणार आहे. हा सुद्धा त्यांनी आता निर्णय घेतलेला आहे. अशा प्रकारे ही जी हा जो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे की आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की एकूण जागा बावीस हजार भरल्या जाणार आहेत, कारण सव्वा लाख शाळा आहेत, सव्वा लाखामध्ये सदुसष्ट हजार पदं रिक्त आहेत. सदुसष्ट हजार पदांपैकी जिल्हा परिषदचे सत्तर टक्के काढलेले आहेत, खाजगी व्यवस्थापनाचे अस्सी टक्के काढलेले आहेत. तर जिल्हा परिषदचे सत्तर टक्के म्हणजे जिल्हा परिषदमध्ये तेरा हजार जागा बसून राहिलेल्या आहेत आणि खाजगी व्यवस्थापनाचे जर अस्सी टक्के जर काढले तर ज्यांनी जाहिराती अपलोड केल्या ते नऊ हजार पद आहेत. तेरा हजार अधिक नऊ हजार आपण जर याचा आकडा केला तर ते बारा हजार पद आता तुमच्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. आणि आता याचे पसंतीक्रम लगेच मंगळवारपासून सुरू होत आहेत. तुम्हाला मंगळवारपासून आता पसंतीक्रम द्यावे लागणार आहेत. तुम्हाला सहा ते सात दिवसाचा वेळ मिळणार आहे, यापेक्षा जास्त वेळ मिळणार नाही. सहा सात दिवसाचा वेळेमध्ये तुम्ही पसंतीक्रम दिल्यानंतर लगेचच तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे टॅटच्या गुणवत्तेनुसार. आणि ज्यांनी मुलाखतीसह ऑप्शन घेतलेला आहे त्यांना तशा तशा प्रकारे एका पोस्टसाठी तीन तीन उमेदवार पाठवले जाणार आहेत आणि ते मुलाखत घेऊन तुमचं सिलेक्शन करणार आहेत. पण जिल्हा परिषदमध्ये तुमची थेट नेमणूक होणार आहे. ज्यांच्या समजा चांगली गुणवत्ता आहे तर त्यांची जिल्हा परिषदमध्ये थेट कुठल्याच प्रकारची त्याला इंटरव्ह्यू नाही, डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं डायरेक्ट जॉईनिंग करणार आहेत ते. अशा प्रकारे एक महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. आणि म्हणूनच आपण असं म्हटलं आहे की अडीच वर्षापूर्वी सुरू झालेली शिक्षक भरती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे मित्र. आता हे पोर्टल जे आहे संस्था चालकसाठी, स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी क्लोज झालेलं आहे, कारण हे त्यांनी बावीस तारखेलाच क्लोज केलं. त्याचं ते जे ज्यांचं ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं होतं त्यांना दोन फेब्रुवारीपर्यंत त्यांनी वेळ दिला. दोन फेब्रुवारीपर्यंत आता ज्यांचं अपडेशन झालेलं आहे त्यांच्या जागा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अशा सगळ्या जागा मिळून बावीस हजार पदांची जी काही भरती आता ती भरती होणार आहे. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर त्याला लाईक करा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे काही नवीन व्हिडिओ आम्ही तयार करतो ते नोटिफिकेशन्सद्वारे आपल्याला मिळतील. तर मी आता आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. मी इथं थांबतो मित्र हो. धन्यवाद.